हा, आणि यांचं नाव हरिभाऊ. तर अं, प्रश्न विचारा मग आता तुम्हीच. आता आपण सर्व मुळातच वेळ झालाय आपल्याला, विचारा प्रश्न.
हा.
आणि हे मुलाचे भाऊ, हे भाऊजाई.
ते राहू द्या.
हा.
मला पहिलं मुलगा कोण आहे ते सांगा. मला थोडं यांच्या संग लग्न करायचं तेव्हा.
ला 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 ला.
माग मी आहे, मी.
काय
सोयरीक मोडायला आला काय?
काय चाललंय?
हे मुलगा आहे.
याला कोणी आणलंय?
घाबरावला काय आणलं काय?
इथं लागला लगेच बाया सावराला.
माझं नाही झालं.
मी आहे बरं का नवर.
तुझा मित्र आहे ना?
हा, बघा ना.
तर काय चाललंय हे? अरे आपण मुलगी बघायला आलो.
होय ना तुम्हाला.
हे ला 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 काय?
काय गाण्याचं कुठं बी गाणे चालू होतं.
बघून घे आता, लय स्थळ झाली.
मी काय म्हणते, सगळं सोडा.
बरं का?
तुम्हाला काय मग आमच्या पोराला प्रश्न विचारायचा असेल आमच्या भाऊजीला विचारून घ्या.
हे बघा. हा मुलगा आहे.
हा.
हा, सचिन नाव आहे याचं. बर, आता त्यांना विचारण्यापेक्षा आधी अं, मुलाकडच्यांनी प्रश्न विचारायचे असेल तर थोरले आहेत ते मुलाचे बंधू, मग ते विचारतील.
अहो, पाणी नाही पाजलं का?
मुलगी आवडली आपल्याला बरं का?
पाच तीन पाणी सगळं.